अशा एका क्षेत्रात इतकं मोठं काम करणाऱ्या माणसाची भूमिका मला करायला मिळते.
आणि निर्माते डॉक्टर रामाणे सर आपणा सगळ्यांना सुपरिचित असणारं एक वैद्यकीय क्षेत्रातलं पितामह सदृश ऋषितुल्य असं नाव, त्यांचा प्रवास सांगणारी ही फिल्म आहे. गोव्यातल्या एका छोट्या गावातून सुरू झालेला हा प्रवास, लंडनमध्ये उच्च शिक्षण घेऊन त्यानंतर अवघ्या जगाला आपण ज्याला म्हणतो की तोंडात बोटं घालायला लावेल अशा पद्धतीने वैद्यकीय क्षेत्रातला चमत्कार त्यांनी घडवून आणला. त्यांना आज आपण फ्लिप सर्जरीसाठी ओळखतो.
उमेश आणि दीप्तींनी जी साथ दिली आहे या सिनेमाला, मी हॅट्सऑफ आहे त्यांना, कारण कंटाळला होता, एक काळ असा आला होता, उमेश म्हणाला अरे मला कंटाळा आला, आता बंद करा सिनेमा, होतच नाहीये, घडतच नाहीये काही, मग अशी पण वेळ आली होती. पण तरी पण शेवटपर्यंत सगळ्यांनी जो कंट्रोल ठेवला स्वतःवर आणि हा सिनेमा काही करून हा पूर्ण करायचा, कारण एक वेगळा विषय आहे.
गिरीश सर म्हणाले ते तंतोतंत खरं आहे. हा सिनेमा कसा घडला, कसा कशी सुरुवात झाली आणि आज रिलीजला पोचलाय हे खरंच आम्हाला कळलं नाही. जनरली कसं असतं, आम्ही कलाकार जेव्हा एखादा सिनेमा करतो तेव्हा लेखक स्क्रिप्ट घेऊन येतो, दिग्दर्शक नरेशन करतो आणि मग शेड्यूल ठरतं की तीस दिवसांनी, एक महिन्यानी ह्याचं शूटिंग करायचं. एक महिन्याभरात शूटिंग होतं, त्याच्यानंतर पोस्ट प्रोडक्शन होतं आणि पुढच्या सहा महिन्यात सिनेमा रिलीज होतो. पण असा हा सिनेमा झाला नाही, कारण हा खरंच नॉर्मल सिनेमासारखा सिनेमा नाही आणि हा खरंच फक्त डॉक्टर रामाणी यांच्या आणि मिसेस रामाणी यांच्या पुण्याईनेच सिनेमा तयार झाला आहे. आज खरंच आता इथे बसल्यानंतर सगळ्या गोष्टी आठवत होतो एक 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 एक. लहानपणी सुरुवातीला जेव्हा आई वडील घडवत असतात तेव्हा एक सगळ्यांची स्वप्न असतात, तेव्हा बेसिक पहिली स्वप्न असतात डॉक्टर आणि इंजिनियर व्हायचं. म्हणजे आमच्या काळात तरी ती होती, आता बदललेली आहेत प्रत्येकाची स्वप्न. तसं मलाही माझ्या लहानपणी लहान कोणी विचारलं की काय होणार मोठ्यापणी, तर म्हटलं डॉक्टर होणार. आणि सातवीचे मार्क बघून आईवडिलांची आशा संपली आणि माझी आशा संपली सायन्सचे मार्क बघून. हा आयुष्यात डॉक्टर काय काहीच होऊ शकत नाही, कंपाऊंडर नाही होऊ शकत, काही नाही होऊ शकत. सो माझं तिथेच खरं तर डोक्यातही कधी नव्हतं की डॉक्टरचा एप्रन कधी मी अंगावर घालीन. आणि माझ्या नशिबाने माझ्या काहीतरी पुण्य केलं असेल मी की एवढी मोठी इतकी महत्त्वाची भूमिका मला साकारायला मिळाली. हे माझ्या मते माझ्या आईवडिलांचं पुण्य असेल किंवा त्यांची खरंच मनापासून इच्छा असेल ती अशा पद्धतीने पूर्ण झाली. आणि आज खरंच ते असते तर त्यांना एक वेगळा आनंद झाला असता. पण खरंच मी सांगतो, मी म्हणजे या सिनेमाच्या निमित्ताने डॉक्टरांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, त्यांची पुस्तकं वाचली, त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या आणि मला असं वाटतंय त्यांचं जे कार्य आहे हे कार्य साकारण्याची हिंमत तर नाही माझ्यात. म्हणजे मी तेव्हाच खचलो होतो खरं तर, हे हे कसं काय म्हणजे पड पडद्यावरती साकारायचं. पण त्यांचं जे कार्य आहे त्याचं एक टक्का जरी मी करू शकलो असेल तरी मला वाटतंय की मी यशस्वी झालो असेल, कारण इतकं खरंच मोठं कार्य आहे त्यांचं. आणि त्यांच्यासाठी मला असं वाटतंय ते आत्ताही इतके ॲक्टिव्ह आहेत, ह्या वयातही त्यांनी जवळजवळ शंभर मॅरेथॉन धावलेले आहेत. म्हणजे त्यांच्याबद्दल त्यांचं जे काही सोशल सर्व्हिसचं काम आहे, त्यांची जी काही एनर्जी आहे ही म्हणजे मला असं वाटतं शंभर सिनेमे कमी पडतील, कारण खरंच त्यांचा प्रत्येक दिवस हा एका सिनेमासारखा असतो. त्यांचं जी काही दिनचर्या असते, म्हणजे त्यातला एक सीन तर मला अजूनही आठवतोय फिल्ममधला की ते एअरपोर्टला होते. म्हणजे त्या काळात, सुरुवातीच्या काळात जेव्हा एअरपोर्टवरती कधीतरी फ्लाईट लेट झालं की आपण काय करतो, आपण शिव्या घालतो, अरे यार फ्लाईट लेट झालं, माझं काम होतं. डॉक्टर तेव्हा विमानतळावरती व्यायामसुद्धा त्यांनी केला आहे, सूर्यनमस्कारही घातलेले आहेत, कारण त्यांची ती वेळ होती व्यायामाची, म्हणून ते त्यांनी व्यायाम तिथे करायचे. सो त्यांच्याबद्दल मी काय बोलू आणि काय नाही असं होतं आणि त्यांच्या अनुभवांबद्दल कितीही बोललं तरी ते कमी असेल. So thank you so much. तुमचे मनापासून आभार आणि संपूर्ण टीमचे आभार, कारण खरंच गिरीश सर होते म्हणून मला असं वाटतंय की प्रत्येक पडावावरती त्यांनी आम्हाला कुठेतरी एन्करेजमेंट दिली की नाही, आपल्याला सिनेमा कंप्लीट करायचा आहे, आपल्याला खूप अडचणी आल्या आणि खरंच ही संघर्षाची आणि जिद्दीची फिल्म आहे. आम्ही सगळ्यांनी टीम वर्क म्हणून आम्ही खरंच खूप कमी ह्याच्यात आमचा सहभाग असेल तेवढा सहभाग गिरीशचा आहे, प्रशांतचा आहे, गणेशचा आहे I think, आणि डॉक्टरांचा अर्थात आहे. सो मनापासनं, अगदी मनापासनं तुम्हाला आभार मानतो मी की तुमच्यामुळे खरंच मला ही संधी दिलीत, त्याबद्दल खरंच मनापासनं आभार. Thank you Girish, thank you, thank you.
मला असं वाटतं की डॉक्टरांची जी कारकीर्द आहे आणि त्याच्यात जितके काही चढउतार आले असतील, एक कुटुंबच असतं ज्याला तुम्ही कमी अधिक प्रमाणात ते सांगू शकता, शेअर करू शकता. बरं, त्यांचं काम इतकं वेगळं, इतकं अनोखं होतं की त्यांची पत्नी म्हणून त्यांना खंबीरपणे खरा अर्थ ताठकणेचा काय असू शकतो, तर ती एक मोठी डेप्थ देण्याचं काम श्रीमतींचं नेहमीच होतं आणि त्यांचं आहे. मला जितका त्यांचा अनुभव किंवा जितका त्यांच्याबद्दल माहिती मिळाली त्याच्यातून हेच सांगू शकते की ह्यांचं यश अर्थात खूप खडतर प्रवासानंतर मिळालं आहे किंवा आपल्याला बिलीफ थेरपी मिळते आहे, थिअरी मिळते आहे, पण कुटुंब सांभाळणं, कौटुंबिक सगळी आव्हानं स्वीकारणं आणि त्यांना सांगणं की तुम्ही काळजी करू नका, तुमचं जे ध्येय आहे ते तुमचं पूर्ण होऊ दे, हे एक संयमी समर्पण केलेलं, तसं जिद्द ठेवलेलं, त्यांची जिद्द माझी जिद्द हे सांगणारं, पण कुठल्याही पद्धतीचा ग्लॅमर किंवा कुठल्याही पद्धतीचं महत्त्व नको आहे अशाही पद्धतीचा एक काय म्हणतो स्टान्स ठेवण्याचा चं हे कॅरेक्टर किंवा हे एक व्यक्तिमत्व आहे. आणि मी खूप खूप भाग्यशाली मानते सर, मॅम, की मला अशा कुटुंबाचा आणि त्यांच्या कारकिर्दीचा आणि त्यांच्या एवढ्या मोठ्या कामाचा एक छोटासा भाग होता आलं. गिरीश सरांनी माझ्या असंख्य प्रश्नांना त्यावेळेला खूप संयमाने उत्तरं दिली आणि जे काही सीन माझ्या पदरी पडले त्यात मी त्यांचं काम त्यांना आवडेल तसं आणि होतं तसं करायचा प्रयत्न केला आहे. आणि I think शब्दात सांगण्यापेक्षा पडद्यावर जेव्हा तुम्ही तेव्हा तेव्हा पाहता तेव्हा त्यांची खोली जास्त लक्षात राहील.
आपला हाताशी आलेला तरुण, तडफदार, अतिशय कर्तृत्ववान असा मुलगा आता राहतो की नाही, अशा परिस्थितीला परिस्थितीला आलेल्या एका वडिलांचं हे कॅरेक्टर आहे. हा बाप खचून जातो, हा कोलमडून जातो, काय होईल काय होणार नाही. खूपच इमोशनल आणि इंटेन्स असा ट्रॅक आहे.
ट्रॅक असं आपण जनरली हल्ली टेलिव्हिजनच्या भाषेत म्हणतो, परंतु या फिल्ममध्ये ते इतक्या सुंदर पद्धतीनं प्लेस केलेलं आहे. आणि हे कॅरेक्टर करणं, त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी, गिरीश मोहितेंसारखे डिरेक्ट डिरेक्टर असले की आम्ही मी फारसे प्रश्न विचारत नाही, मी त्यांच्यावर सगळं सोडून देतो. आणि गिरीश खूप जुने संबंध आहेत आमचे.
दोन हजार पाच साली मी एक सिनेमा केला होता मराठी, अ, नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे, भरत जाधव यांच्याबरोबर. तर दोन हजार सहा साली तो रिलीज झाला. त्यात रिव्ह्यू तुमचा होता आणि अ, त्यात I played P A P एची भूमिका होती, जे इंटरवल नंतर अ, भरत जाधव यांच्याबरोबर थ्रू आउट असते. That that was like I was very very raw आणि तेव्हा केलं होतं. This is not about me, this is more about you, sir, <laughs> before people start thinking. तर त्या रिव्ह्यूमध्ये तुम्ही मेन्शन केलं होतं अबाउट my part की पी ए गुप्ता नी खूप चांगली भूमिका, he has done justice to his role, असं तुम्ही लिहिलं होतं. आणि मग माझे मित्रगण, मराठी फिल्म इंडस्ट्री आणि अ, मराठी थिएटरमधले हे सगळे मला, ए तू काय काय केलं, असं काय केलं, श्रीकांत सरांनी तुझ्याबद्दल असं कसं लिहिलं, श्रीकांत सर क्वचितच लिहितात चांगलं कोणाबद्दल असं. मैं बोला नाही, सॉरी, गलती हो गई यार. <laughs> आणि त्याच्यानंतर today I I came to know now, like I played a part written in the cinema written by you. It's my honor, sir. Uh, wish uh, the cinema and this team a lot of luck, and I'm sure I'm going to enjoy this. You all are also. Thank you. जास्त बोलत आहे.
नमस्कार. हा सिनेमा जरा लहान आहे, दोन तासांचा आहे, पण गिरीश मोहिते डायरेक्टर यांनी एवढी सगळी बांधणी करून आणली आहे. यांनी सांगितलं माझ्या कार्याची सगळी. तुम्हाला एक दोन उदाहरणं देतो कशी बांधणी करून आणली ती. तर सुरुवातीला तो येऊन सांगतो की मी आता इंग्लंडला जात आहे, चार दिवसात मी इंग्लंडला जाणार आहे, पण जाण्यापूर्वी मी सुलभा वालावलकर हिला प्रतिमा रामाने करून जाणार. ती लाजते, पण that is it, that is it. Next shot is I am going to England. नाहीतर नॉर्मली काय असतं, ह्याच्यात लग्न झालं आणि हे केलं असं दाखवा, ते नाही दाखवलं त्यांनी. सरळ मी दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे इंग्लंडला प्रतिमा आलेली असते आणि मी इंग्लंडला असताना ॲज युजल सगळीकडनं ते पोस्टमॉर्टममध्ये जाऊन त्या तिकडे मी मैत्री करून कणा जो मेला माणूस आहे तिकडे त्याचा कणा कापून त्याच्यावरती मी अभ्यास करीत होतो. एक दिवस काय झालं तर असाच तो कणा मला वेळ नव्हता, गुंडाळून घरी आणला आणि ते ठेवला. बायकोला उत्सुकता असते ना काय आहे म्हणून बघायला, तर तिने ते उघडून बघितलं आणि एकदम किंचाळली ती, आ म्हणून असं. आणि मग उलटी उलटी व्हायला लागली तिला. हां, तर तो म्हणतो की हां, तुला कणा असा बघितला नाही ना तो कधी, म्हणून तुला ती उलटी आली. तर ती म्हणते नाही, त्याची उलटी त्याच्यामुळे नाही आली, तसं उलटी दुसऱ्या आली. आणि हे सांगत असतानाच फोन वाजतो, फोन वाजतो. मी फोन घ्यायला येतो, काय झालंय, तर मला गोव्याहून फोन येतो की माझे वडील वारले आहे म्हणून. म्हणजे एका वाक्यात त्याने तीन गोष्टी कव्हर केल्या होत्या. आणि एकच गोष्ट सांगायची म्हणजे अशोक सराफ म्हणाले होते की इंटरवल असतो ॲज युजल, इंटरवल असू नये एवढी आपल्या सगळ्यांची अटेन्शन असतं पिक्चरमध्ये की पिक्चर चालूच राहावं अशी गोष्ट आहे. तिथे म्हणाले इंटरवल असू नये, पण काही कारणामुळे इंटरवल घ्यायलाच लागतो. अशी अशा गोष्टीमुळे त्यामुळे तो दोन तास गाणी नाही, नाच नाही, सरळ सरळ स्टोरी आहे ही. आणि संघर्षमय, आणि सांगितल्याप्रमाणे संघर्षमय आहे. हे सगळे आपल्यासमोर येत आहे. जरा वेळ लागला. हे सगळ्यांनी सांगितलं आहे की ज्या माणसाने विचार केला की हा सिनेमा व्हायला पाहिजे, ते आज हयात नाही इकडे, त्यांचा मुलगा आहे इकडे, त्यांची बायको आहे. पण त्याच्यामुळे जरा रिलीज व्हायचं रेंगाळलं जरा, पण शेवटी आता मला आनंद वाटतो की ते गाडी परत रुळावर आलेली आणि अठ्ठावीस तारखेला हा सिनेमा थिएटरमध्ये दिसणार. Thank you.
मला डॉक्टरांना मी जेव्हापासून ओळखायला लागले तेव्हापासूनच मला माहीत होतं की हा माणूस जिद्दी आहे, तर आपल्याला पाठी राहून सगळं करायला पाहिजे. त्यामुळे मी म्हणजे त्यांना जेवढी माझ्याकडनं होईल, कुठलेही घरातले मी कधी प्रॉब्लेम त्यांना सांगितले नाही किंवा कुठलीही जबाबदारी त्यांच्यावर टाकली नाही. इंग्लंडला सुद्धा वेळ दोन दोन दिवस ते घरी येत नव्हते, पण त्याच्यात सुद्धा I was happy की ते काम करतायत, तिकडे रिसर्च करतायत. तर त्यामुळे मी तशा पद्धतीने माझ्याकडून होईल तेवढी म्हणजे त्यांना मदत केली किंवा म्हणा सपोर्ट केला असं. पण चा म्हणजे दिवस त्यांच्या कामामुळे दिवस माझे म्हणजे खूप मला कधी कधी कंटाळा यायचा, पण असं वाटत नाही, त्यांना ते काम करायला आले, शिकायला आले, तर आता आपल्याला हे शेवटपर्यंत न्यायचं आहे. त्यामुळे बरं म्हणजे बरं वाटतं, आज पाठी वळून बघताना वाटतं की मी जो पेशन्स दाखवला ना त्याचा आज खरोखर मला खूप आनंद आहे, खूप आनंद आहे.
सो उमेश, आतापर्यंत तू अनेक भूमिका साकारलीस, पण मला असं वाटतं की अशा भूमिका वाट्याला येतात जे आपण इमॅजिन पण नाही करत, त्यापैकी एक भूमिका एक आहे आणि सर आज तुझ्या बाजूला बसलेत. भूमिकेविषयी काय सांगता आणि किती इमोशनल राईड आहे हा पूर्ण जर्नी राहिली आहे?
खरंच मला ब-, म्हणजे म्हणायचं म्हणून म्हणत नाही, पण ही खरंच खूप मोठी इमोशनल आणि, अ, वेगळीच राईड होती अशा पद्धतीचा सिनेमा करणं. मी बायोपिक पहिल्यांदाच करतोय आणि त्या डॉक्टर रामणकर वैद्यकीय क्षेत्रात ना जनरली आपल्याला खूप कमी माहिती असते. अ, सो खूप लोकं त्याच्यात ना स्पाइस किंवा, अ, ग्लॅमर, अ, तिथे तसं नसतं, पण खरं तर त्यांचं काम, डॉक्टरांचं काम इतकं मोठं आहे की त्यांच्याशिवाय आपल्या आयुष्यात म्हणजे आपल्याला पर्याय नसतो. आपण जेव्हा आपल्याला गरज असते डॉक्टरांसाठी ते आपण त्यांना देव मानत असतो की काही करा, आम्हाला बरं करा, आपल्या फॅमिलीसाठी, कोणाहीसाठी. सो माझ्या मते अशा एका क्षेत्रात इतकं मोठं काम करणाऱ्या माणसाची भूमिका मला करायला मिळते आणि खरंच मला हा सिनेमा करताना, अ, पदोपदी हे जाणवत होतं की हा माणूस किती मोठा आहे आणि हा माणूस तरीसुद्धा किती डाऊन टू अर्थ आहे. म्हणजे मला पहिल्या दिवसाचं शूटिंग मला आठवतंय या सिनेमाचं, जेव्हा ॲक्च्युअल ऑपरेशन थिएटरमध्ये त्यांच्या, अ, मुळेच ते शक्य झालं की आम्हाला शूटिंग करायला परवानगी मिळाली आणि डॉक्टर तिथे माझ्याबरोबर स्वतः होते आणि त्यांनी मला प्रत्येक गोष्ट स्वतः करून दाखवली. म्हणजे साधे डॉक्टर ऑपरेशनच्या आधी हात कसे धुतात आणि हात धुतल्यानंतर ते हात असेच असायला हवे, हे असे होऊन चालत नाहीत. मग त्यांचा असिस्टंट येऊन तो ग्लोव्ह, कारण ते पाणी खाली ज्या पद्धतीने पुढे जायला नको, अशा अनेक त्याच्या टेक्निकल गोष्टी असतात. आणि मग असिस्टंट येऊन, का असिस्टंट असतो तर त्याच पोझिशनमध्ये त्यांना ते ग्लोव्ज घातले जातात आणि मग ती त्यांची पुढे क्रिया चालू होते.
सो प्रत्येक गोष्ट त्यांनी स्वतः तिथे उभं राहून मला सुरुवातीला दाखवलं, मी थक्क झालो. आणि तेव्हा माझ्याबरोबर माझे असिस्टंट असिस्टंट म्हणून मुंबईच्या बाहेरनं कुठून कुठून एक वेगळ्या दर्जाचे डॉक्टर्स आले होते. ॲनेस्थेटिस्ट असू देत किंवा सर्जन्स असू देत, हे फक्त मला तिथे माझ्याबरोबर होते. तर माझं असं झालं होतं की मी हे काय करतोय आणि मी ही कुठली भूमिका करतोय. पण माझ्या मते हे सगळं क्रेडिट डॉक्टरांचं आहे. आणि मला खरंच ह्या सगळ्या प्रवासात हा खरंच हा सिनेमा एक कमर्शियल फिल्म असं मी याच्याकडे बघत नाही, कारण अनेकदा कलाकार म्हणून आम्ही, हा आमचा व्यवसाय आहे, त्यामुळे खूपदा आम्ही एक स्वतःची प्रगती करता करता खूपदा व्यावसायिकसुद्धा गणितं आम्ही बघतो. पण या बाबतीत ते कुठेच काही घडलं नाही, कारण हा सिनेमा ज्या पद्धतीने तयार झालेला आहे, जितका काळ ह्या सिनेमाला तयार व्हायला लागला आणि त्यानंतर रिलीज व्हायला लागलाय, पण तरीसुद्धा मला असं वाटतं आज कुठेतरी समाधान वाटतं आहे की खरंच गरजेचं आहे अशा पद्धतीचा सिनेमा लोकांसमोर येणं. आणि मला आनंद याचा आहे की जे ज्यांना ज्यांना मी सांगितलं ना मी tath kana हा सिनेमा करतो आहे, डॉक्टर रामाणींची भूमिका करतोय, माझ्या नात्यात असू देत, माझ्या ओळखीत असू देत, सगळ्यांचे डोळे चमकायचे, अरे वा, तू एवढ्या मोठ्या माणसाची भूमिका करतोयस. सो मला असं वाटतं हे माझ्यासाठी खूप मी सौभाग्यवान समजतो स्वतःला की खरंच thank you doctor, तुम्ही मला <laughs> यासाठी निवडलं आणि ओके केलं. सो माझ्यासाठी हा अविस्मरणीय अनुभव आहे.
तुला प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया येतीलच, पण मला असं वाटतं आज आपण ऑन कॅमेरा सरांची प्रतिक्रिया घेऊया. सर, त्यांनी कसं म्हणजे त्याचा लुक तुम्ही पहिल्यांदा जेव्हा पाहिलात, तो तुमची भूमिका साकारतोय, तुम्हा तुम्ही त्याला आज ऑन कॅमेरा काय कॉम्प्लिमेंट द्यायला आवडेल तुम्हाला उमेशला?
आता उमेशविषयी मी काय सांगणार? He is a very good actor, but he said I am down to earth, पण he is also very down to earth. शिकायला काही नवीन, आता मेडिकल यांनी सांगितल्याप्रमाणे he is doing a medical role which has not done before. ते करत असताना मी प्रत्येक गोष्ट त्यांना शिकवत होतो, त्याच्याबद्दल त्यांना कौतुक होतं आणि ते ते जाणून घेत होते, बारकाईने जाणून घेत होते आणि त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट जो आहे म्हणतो तो सगळा प्रोडक्शन सिनेमावर येतो, शूटिंगवर येतो. ह्या सगळ्या गोष्टी जमून आल्या. फक्त माझं जीवन जसं संघर्षमय आहे तसाच संघर्ष बराच या सिनेमा करताना झाला. पण आज मला आनंद वाटतो आहे की हा आता लगेच पडद्यावर येतो आहे सिनेमा. त्याच्याबद्दल मला आन तुम्हाला पण आनंद वाटतो की नाही?
अगदी मनापासून आनंद वाटतो.
हां. उमेश, अ, साधारण सिनेमाचा tath kana म्हटल्यानंतर हा मुख्य भूमिका सापर अ, साकारणारा हा कणा असतो त्या सिनेमाचा आणि तू कणा आहेस या सिनेमाचा. अ, एखादी जिवंत व्यक्तिरेखा आहे ऑलरेडी हयात आहे ती व्यक्ती आणि त्याची व्यक्तिरेखा आपण सिनेमामध्ये साकारत असतो. त्याची एक वेगळी प्रोसेस असते, त्यासाठी एक वेगळं संशोधन असतं. या सगळ्या गोष्टींचं तू संशोधन कशा पद्धतीने केलेलं आहेस आणि आतापर्यंत ज्या भूमिका साकारल्यास यात कुठल्या वेगळ्या छटा तुला एक अभिनेता म्हणून साकारण्यासाठी मिळाल्या?
खरं सांगू, अगदी प्रामाणिकपणे मी उत्तर देईन. अ, आपण भूमिकांचा अभ्यास करतो, कलाकार नेहमीच म्हणतात, पण मी मला ना पहिल्या काही दिवसातच जाणवलं की मी या भूमिकेचा सखोल जाऊन अभ्यास करू शकणार नाही, कारण डॉक्टरांनी इतकी वर्ष घालवलेली आहेत. तुम्ही त्यांची एक पुस्तक जरी वाचायचं ठरवलं तरी माझी दोन वर्ष गेली असती त्याच्यात. त्यामुळे मी डॉक्टरकीचा अभ्यास तर नक्कीच करू शकत नाही, नाहीतर मी खरंच डॉक्टर झालो असतो, जे शक्य नव्हतं. मी फक्त अ, जसं मी सुरुवातीला म्हटलं तसं डॉक्टरांशी बोलल्यानंतर मी माणूस म्हणून ते आतून काय आहेत अ, ह्याचा प्रयत्न केला. ते जितके शिस्तबद्ध आहेत, ते जितके काटेकोरपणे त्यांचं काम करतात, जे वेळेचे खूप पक्के आहेत, अ, ज्यांना सोशल वर्क करायला खूप आवडतं, त्यामुळे ते माणूस पण किती संवेदनशील आहेत आणि ते त्यांच्या कामात किती डेडिकेशननी काम करतात आणि कसं झोकून देतात. सो असा माणूस साकारताना अ, त्याची पर्सनॅलिटी किंवा आतून माणूस म्हणून तो काय आहे याचा मी जास्त अ, विचार करायचा प्रयत्न केला. मला त्यांच्या टर्म्सही पाठ करायला वेळ लागत होता. म्हणजे हे आपल्याला नाहीच शक्य आहे. ते अगदी सहज अ, त्यांच्या टर्म्स ते म्हणून जातात. आपण सुद्धा पेशंट म्हणून जातो तेव्हा हा नक्की काय म्हणायचं असं होतं, तसंच माझं होत होतं. अ, पण याचं सगळं श्रेय मी अ, आमचे दिग्दर्शक गिरीश मोहिते यांना देईन, अ, कारण त्यांनी ते इतकं छान पद्धतीने माझ्याकडनं करून घेतलं. मी त्यांना सांगितलं होतं, बाबा तू मला सांग ते मी करीन, त्या पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न करीन, आणि मी तेच केलं. आणि जसं सांगितलं तसं त्यांच्याशी बोलून एक व्यक्ती म्हणून ते जाणून घ्यायचा प्रयत्न केला. बारीक बारीक काही टेक्निकल गोष्टी असतील ज्या चुकू नयेत याचा मी प्रयत्न केला. मी अगदीच छान एक उदाहरण देतो. म्हणजे जर मी खरंच शिकलो असतो ना डॉक्टरी, मला एकदा एक सीन असा अचानक मला सांगण्यात आला. अ, आम्ही कूपर हॉस्पिटलला होतो आणि कारण अनेकदा परमिशन्स मिळणं वगैरे खूप कठीण जातात, पण अ- अचानक एक परमिशन मिळाली आणि अर्थात ते डॉक्टरांचं क्रेडिट आहे की ॲक्च्युअल डेड बॉडीबरोबर मला सीन करायचा होता. आणि मी इतका आतून हादरलो होतो, पण खरं तर मी डॉक्टर आहे, त्यामुळे घाबरून चालणार नाही भूमिकेत. आणि मी मला एक्सपेक्टेड नव्हतं, मला वाटलं काहीतरी डमी वगैरे ठेवण्यात येईल आणि त्याच्यावरती काहीतरी शस्त्रक्रियेसारखे काहीतरी शॉट्स घेण्यात येतील. आणि मला असं सांगितलं नाही, ॲक्च्युअल खरंच अ, एक बॉडी आहे आणि ती अशी अशी ॲक्सिडेंट आहे आणि आपल्याला त्याच्याबरोबर तुझा शॉट घ्यायचा आहे, कारण ते खूप रिअल वाटेल. तर मी जी काही मनाची तयारी केलेली आहे, पण कुठेतरी सतत मला हेच वाटत होतं की नाही, मी आज भूमिका करते उमेश कामत नाही तर डॉक्टर, ते माझ्या चेहऱ्यावर कुठेही येता कामा नये. सो असे अनेक अनुभव मला खूप पदोपदी अ, हा सिनेमा करताना आला. पण तिथे प्रत्येक वेळेला मी ह्यांचं कुठेतरी ह्यांना कुठेतरी ह्यांच्या याला पर्सनॅलिटीला तडा जाणार नाही याची काळजी घेत होतो. आणि मी सगळेजण म्हणजे जवळजवळ त्या एरियात जवळ कोणी जायला तयार नव्हतं. तिथे फक्त कॅमेरामन, मी आणि आमचे दिग्दर्शक एवढेच जण होतो. तो शॉट मी कसा बसा कंप्लीट केला, बाहेर आलो आणि नंतर मला सुद्धा एक कुठेतरी माझ्या स्वतःच्या भीतीवर अ, मात केल्याचा एक आनंद मिळाला की मी अपेक्षाही केली नव्हती की मी अशा पद्धतीने एखादा शॉट देईन. पण मला असं वाटतंय की हेच क्रेडिट आहे अ, पुन्हा त्यांचं. सो ही कुठेतरी ऊर्जा माझ्यात मी ती तयार केली, निर्माण झाली, सगळ्या टीमने ते माझ्याकडनं करून घेतलं, त्यामुळे ते शक्य झालं.
डॉक्टर सर, तुम्हाला एक प्रश्न. साधारण असं अनेकदा झालेलं आहे की अनेक अ, जे महापुरुष आहेत किंवा जे अनेक अ, ज्यांच्यावरती चरित्रपट आतापर्यंत आलेले आहेत, त्यातले हयात असताना अनेकांना विचारणा झालेली की आम्ही तुमच्यावरती सिनेमा करू का? तर अनेकदा त्यांचं असं होतं की ते व्यवस्थित अ, पडद्यावरती येईल की नाही ह्याच्यासाठी ते साशंक असतात. परंतु आता सिनेमा तुमचा रिलीज होतोय, अ, तुम्ही त्यांना परवानगी दिली, सगळ्या गोष्टी झाल्या. कुठली कारणं होती ज्यामुळे तुम्हाला वाटलं की हाच चमू आपल्याला व्यवस्थित आपलं एकंदरीत चरित्र जे आहे ते व्यवस्थित पडद्यावरती आणू शकेल? काय कारणं होती?
आत्ता उमेशने सांगितल्याप्रमाणे ही भूमिका करताना बारीक बारीक गोष्टींचा विचार करावा लागतो. आता उदाहरण त्यांनी सांगितलं, कोपर हॉस्पिटलचं एक्झाम्पल दिलं, तर तिकडे स्पाइन आम्ही ओपन करून ठेवला होता. आणि मग तो म्हणतो की हो हो हो, किती ब्युटिफुल स्पाइन आहे असं असं. त्याबरोबर तो बाहेरचा जो वॉर्डबॉय असतो तो म्हणतो काय ते मेलेलं प्रेत आहे ते, त्याच्याकडे काय बोलतो तू? <laughs> असे पण ते अशा गोष्टी कराव्या लागतात आणि ते खरंच प्रेम करावं लागतं असं ते. आता माझी गोष्ट सांगायची, मी जेव्हा मुंबईला आलो, मी आपण लहानपणी घरात कोणी वारला तर पहिले सगळे मुलांना कुठेतरी पाठवून द्यायचे, त्यांची बॉडी दाखवायची नाही. आणि अशा परिस्थितीत मी जेव्हा मुंबईला आलो तर एक दिवस मी असं खिडकीच्याच बाजूला झोपलो होतो आणि तेव्हा माझे सगळे विचार होते म्हणजे गांधी, प्रभात फेरी वगैरे असे असे सगळे. तर सकाळी चार वाजता श्रीरामा श्रीरामा श्रीरामा, मला वाटलं प्रभात फेरी चालले, म्हणून खिडकीतून बघितलं, बरोबर मला तोंड दिसलं प्रेत. दहा दिवस मी झोपलो नाही त्याच्यानंतर. पण तोच डॉक्टर एक्सपर्ट होऊन साऱ्या जगाला ट्रेनिंग देत होता डेड बॉडीवर.
उमेश, एक मिश्किल असं हे की डॉक्टर्स रायटिंगवरती फार बोललं जातं, <laughs> सो त्यासाठी काय कसा होता?
त्या बाबतीत मी जरा जवळ होतो, कारण माझा ॲक्च्युली हस्ताक्षर काही फार बरं नाही आहे. माझ्या मते माझं हस्ताक्षर बघूनच मला सिलेक्ट केलं असेल तर मला माहीत नाही हा डॉक्टरची भूमिका करू शकेल. त्यामुळे मला लहानपणी आई वडील काय कोंबडीचे पाय काढतो असं म्हणायचेच. सो I think त्यामुळे पण माझं सिलेक्शन झालं असेल.
उमेश, अ, दादा, अपील होऊन जाऊ दे सिनेमासाठी प्रेक्षक.
अ, नमस्कार, अ, मी उमेश कामत अ, आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला आमचा tath kana हा सिनेमा प्रदर्शित होत आहे. सो मी सगळ्यांना विनंती करतो की ज्यांना ज्यांना डॉक्टर रामाणी माहिती आहेत ते डेफिनेटली हा सिनेमा पाहतील आणि मला खात्री आहे की त्यांनी tath kana पुस्तक वाचलंही असेल. पण ज्यांना अ, अनुभव आला नसेल त्यांना तर मी नक्की आवर्जून सांगेन की तुम्ही प्लीज हा चित्रपट नक्की पहा, अ, जेणेकरून एका वेगळ्याच क्षेत्राची तुम्हाला ओळख अ, पटेल, वेगळ्याच क्षेत्राबद्दल तुम्हाला माहिती कळेल आणि एक चांगला चित्रपट अ, तुम्हाला नक्की पाहायलाचा आनंद मिळेल.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी.
Thank you. Thank you.
Thank you.
Thank you.